आदरणीय महादेवजी तो जानकर साहेब यांना विनंती करतो कि जानकर साहेबांनी आपल्या भावना या ठिकाणी व्यक्त कराव्यात मेरे अली जनाब भुजबल साहब से एक नम्र विनंती है कि शिरसागर साहब के जो घर के बाद में बोलो बाद में बोलो बाद में बोलो छत्रपती शिवाजीराजे महात्मा ज्योतिबा फुले विश्वरटोट बाबासाहेब आंबेडकर राजमाता महाराणी अहिल्याबाई होळकर आणि लोकनेते गोपीनाथ मुंडे यांना वंदन करून आजच्या समारंभाचे प्रमुख आमचे मार्गदर्शक आदरणीय भुजबळ साहेब भुजबळ साहेब गोपीनाथ मुंडे आणि भुजबळ साहेब हे महाराष्ट्राचा सा होंकार आहेत ज्या गोपीनाथ मुंडेनं मला मानसपुत्र मानलेला आहे त्या गोपीनाथ मुंडेंच्या बद्दल मी एवढंच सांगेन भुजबळ साहेब मुंडे साहेब आज हयात नाहीत ती जागा तुम्हाला भरून काढायची आहे आणि महात्मा फुलेच्या विचाराला करायचा आहे नो बीजेपी नो काँग्रेस छगन भुजबळ तुम्हाला मुख्यमंत्री होणे शब्द पूर्ण करायचा आहे गोपीनाथ मुंडे हयात नाहीत पण छगन भुजबळ जिवंत आहेत आम्ही तुम्हाला वडील नाही म्हणून पाहतोय वी आर नॉट डिमांडर वी आर ए कमांडर महात्मा फुल्याचा मालिक व्हायत असाल छगन भुजबळ मुंडे साहेब नाहीत मी आज तुमचा पाय धरणार आहे राज्याचा मुख्यमंत्री म्हणून तुमचा जन्म होवा आम्ही खऱ्याचा पाणी करा आणि माझा वेळ सर्व वेळ मी लोक नेते आदरणीय छगन भुजबळ साहेबांना येत आहे जय हिंद जय भारत यानंतर महाराष्ट्र